वयोवृद्ध आईच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने संभाजीनगर येथील उच्चशिक्षित अविवाहित भावंडांनी शिवाजी विद्यापीठ परिसरातील राजाराम तलावात उडी टाकून जीवन संपवले. गुरुवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. भूषण निळकंठ कुलकर्णी वय एकसष्ट व ॲडव्होकेट भाग्यश्री निळकंठ कुलकर्णी वय सत्तावन्न, राहणार नाळे कॉलनी अशी त्यांची नावे आहे. कस्टम व जीएसटी विभागात अधीक्षक पदावर निवृत्त झालेल्या अधिकाऱ्याने विविध शाखेतून बावीस पदव्या संपादन केलेल्या आपल्या भगिनीसह जीवनाचा शेवट करून घेतल्याने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान ह्या भावंडांनी आपल्या मालकीची स्थावर मालमत्ता कोल्हापूर, पुणे व सोलापूर जिल्ह्यातील काही गरजू व सेवाभावी धर्मादाय संस्थांना दान केल्याचेही सुसाईड नोटमध्ये म्हटले आहे. त्याची तपशीलवार माहितीही त्यांनी दिली आहे. सुसाईड नोटमध्ये दुर्दैवी बहीण भावाने म्हटले आहे की, अत्यंत कष्टमय आणि हलाखीच्या परिस्थितीला सामोरे जाऊन आम्हा भावंडांचा सांभाळ केलेली आई पद्मजा नीलकंठ कुलकर्णी वय शहाऐंशी यांचा चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला. आई ही आमच्या जीवनातील सर्वोच्च स्थान असल्याने तिच्या पश्चात आपण राहू शकत नाही. तिच्या मृत्यूचा विरह आम्ही सहन करू शकत नाही. आम्ही भावंडेही एकाच वेळी आईकडे जात आहोत. आमच्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नये.